शेतकऱ्याच्या सन्मानावर संभाजी ब्रिगेड मैदानात, शेतकऱ्याच्या सन्मानावर संभाजी ब्रिगेड मैदानात.
अधिकाऱ्यांनी गेंड्याची कातडी पांघरलेली आहे. असंवेदनशील अधिकारी आहेत. गेली दहा दहा दिवस झालं आम्ही रोज नित्यनियमानं अधिकारी या कृषी अधिकारी कार्यालयात येतोय. आमचा पीक विम्याचा प्रश्न आहे, आमचा ठिबक सिंचन अनुदानाचा प्रश्न आहे, एम आर जी एसमधून केळी लागवडीचा प्रश्न आहे, अनेक प्रश्न आहेत. हे प्रश्न घेऊन आम्ही गेली आठ दिवस झाले येऊन बसतोय. या आठ दिवसामध्ये आम्हाला तालुका कृषी अधीक्षक एकही दिवशी भेटलेले नाहीत किंवा इतरही कर्मचारी नाहीत. आज जर तुम्ही पत्रकार लोकांनी इथं मध्ये गेले आणि कार्यालयामध्ये हजर किती कर्मचारी असायला पाहिजे आणि किती हजर आहेत याचं जर सोक्षमोक्ष तुम्ही केलं तर तुम्हाला निश्चितपणानं दिसून येईल की मध्ये किती कर्मचारी आहेत. फक्त आणि फक्त सेवक आणि एक दोन कर्मचाऱ्यांच्या भरोश्यावर एवढा मोठा कारभार चालू आहे. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांच्या बाबतीमध्ये, समस्यांच्या बाबतीमध्ये नेहमी आंदोलन करतो. आजही आमचा आंदोलनाचाच भाग होता आणि आंदोलन घेऊन आम्ही या ठिकाणी आलेले असताना भ्रमणध्वनीद्वारे, फोनद्वारे आम्हाला संपर्क करून तालुका कृषी अधिकारी आज या ठिकाणाहून गैरहजर आहेत. याचा अर्थ असा आहे की जाणीवपूर्वक तालुका कृषी अधिकाऱ्यांना त्यांचं काम कर्तव्य करायचं नाही, त्यामुळे त्यांची या ठिकाणाहून बदली व्हावी अन्यथा निलंबन व्हावं ही मागणी आम्ही लावून धरणार आहोत.